दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गोंदिया जिल्ह्यात ठिकठिकाणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून बैलपोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना एक दिवस या निमित्ताने विश्रांती दिली जात असून शेतकरी आपल्या बैलांप्रती आजच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करत पोळा हा सण साजरा करतो. संपूर्ण राज्यात बैलपोळ्याचा हा सण बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. बैलपोळा हा बैलांचा सन्मानाचा सण असतो. या दिवशी बैलांच्या खांद्याला झूल, अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना वेगळ, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवीन वेशन, नवा कासरा या पद्धतीने सजविले जाते. तसे शेतकरी देखील नवीन कपडे परिधान करून बैलांना गावातील एका मुख्य ठिकाणी घेऊन येत गावातील सरपंच किंवा पोलीस पाटलांच्या हस्ते एकत्र आलेल्या बैलांचे सामूहिक पूजन केले जाते. त्यानंतर गावात बैलांची मिरवणूक काढत शेतकरी गावातील बहुतांश घरात आपल्या बैलांना घेऊन जातात. तर गावकरी देखील नंदी बैलांना पुरणाची पोळी खाऊ घालत त्यांची पूजा करत असून ही परंपरा पिढ्यानपिढ्यांपासून सुरू आहे. तर आजच्या आधुनिक युगात शेती कामांसाठी बैलांची जागा ट्रॅक्टरने घेतल्याने अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी गावात गावकऱ्यांनी बैलांसोबत ट्रॅक्टरला देखील सजवून आणत मुख्य चौकात पूजा केली. तर हे विशेष तर काही शेतकऱ्यांनी बैलपोळ्यानिमित्त झडत्या म्हणत याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.